विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याचं शरद पवार यांनी स्वीकारावं, ईव्हीएम मुद्द्यावर लोकांमध्ये निवडणूक प्रक्रियेबाबत संभ्रम निर्माण होईल अशी भूमिका घेऊ नये, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज पुण्यात वार्ताहरांच्या प्रश्नांना उत्तर देत होते. शरद पवार यांनी ईव्हीएमबाबत भूमिका बदलत प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी भूमिका घेतली आहे. त्यावर उत्तर देताना पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी देशातल्या जनतेची दिशाभूल करू नये, असंही म्हटलं आहे.
शरद पवार साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल, अशा प्रकारची कारवाई किमान शरद पवार साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण 50 वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ अनुभव असलेले ते नेते आहेत. अशा नेत्यांनी अशा परिस्थितीमध्ये संयमाने वागायचं असतं आणि पराभव स्वीकारायचा असतो.